ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाटपन्हाळा येथे बिबट्याकडून 5 शेळ्यांचा फडशा, ग्रामस्थांनी सतर्क राहावे, वन विभागाचं आवाहन. वनपरिक्षेत्र मंडळातील पाटपन्हाळा येथे बिबट्याने शेतकरी शिवाजी बाबू बोडके यांच्या 5 शेळ्यांचा फडशा पाडला. या घटनेमुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनास्थळी अर्धवट खाल्लेल्या शेळ्यांचे अवशेष आणि बिबट्या मादी व तिच्या एका बछड्याचे पायाचे ठसे आढळले आहेत. सध्या राधानगरी, फेजिवडे, बनाचीवाडी, पाटपन्हाळा, भांडणे आणि रामणवाडी या गावामध्ये बिबट्याचा वावर वाढला असून ही गावे अभयारण्याच्या सीमेलगत असल्यामुळे बिबटे गावामध्ये येण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर वनविभागाने ग्रामस्थांना आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे. वनविभागाच्या वतीनं ग्रामस्थांना रात्री घराबाहेर जाताना टॉर्च, मोबाईलचा टॉर्च किंवा घुंगराची काठी सोबत ठेवावी. शक्य असल्यास रेडिओवर गाणी लावावीत, जेणेकरून बिबट्याला मनुष्याच्या उपस्थितीची जाणीव होईल. उन्हाळ्यात अंगणात झोपणं टाळावं. शक्य असल्यास अंगणाभोवती जाळी, तारेचं कुंपण घालावं. उघड्यावर शौचात जाणं टाळावं. बंदिस्त शौचालयाचा वापर करावा. लहान मुले व पाळीव प्राणी यांना एकटे बाहेर सोडू नये. ऊस शेती करताना घर व ऊसाच्या फडामध्ये किमान 20 ते 25 फूट अंतर ठेवावं. वन्य प्राण्यांची हालचाल नैसर्गिक असली तरी आपली आणि पशुधनाची सुरक्षितता राखणं आवश्यक आहे. कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ संबंधित वनविभाग किंवा ग्रामपंचायतीस माहिती द्यावी. सरपंच व वनविभागाच्या वतीनं हे आवाहन करण्यात आलं असून ग्रामस्थांनी जागरूक राहून सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.